विनोद कथोरे, आपण पाहतात MASHAL NEWS. आज राहुर गावामध्ये वन विभागाच्या जमिनी ज्या अतिक्रमण करून फार्म हाऊस बांधण्यात आलते, बंगले बांधण्यात आलते आणि कैक वर्षापासून वन विभागाच्या जमिनी या लोकांच्या कब्जामध्ये होत्या, त्या आज सरकारने कारवाई करून त्या जमीनदोस्त करण्यात आलेल्या आहेत. या जमिनी या फार्म हाऊसवाल्यांना कोणी विकलेल्या आणि कसे दस्तावेज बनवलेले, पेपर बनवलेले, ते पोलीस डिपार्टमेंट असो, फॉरेस्ट असो, हे तपास लावित आहेत. आणि सरकारी जो काम आपण बघू बघू शकता, जेवढे जेवढे बंगले होते तेवढे जमीनदोस्त केलेले आहेत आणि अ, पोलीस डिपार्टमेंट याचा तपास लावतोय का या जमिनी कोणी कोणाला विकलेल्या आणि त्याप्रमाणे कारवाई होईल. आपण पाहत होता MASHAL NEWS. धन्यवाद. विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MASHAL NEWS. आज अ, पडघा परिसरामध्ये राहुर गावामध्ये वन विभागाची जी कारवाई चालू आहे, वन विभागाच्या जमिनी ज्या अतिक्रमण करून जे भूमाफिया बसलेले त्या भूमाफियांवरती कडक कारवाई करून ते आज सरकारी जमिनी ज्या आहेत त्या जमिनीवरती जे बंगले बांधलेले, जे फार्म हाऊस फार्म हाऊस बांधलेले ते सगळे जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. आपण बघू शकता आज फॉरेस्ट खाता असेल, पोलीस डिपार्टमेंट खाता असेल, आपले पोलीस बांधव असतील, हे सगळे आज बंगले जे आहेत, जे फॉरेस्टच्या जमिनी, वन विभागाच्या जमिनीवरती जे कब्जा करून बसलेले यांच्यावर कडक कारवाई चालू आहे. आणि पडघा पोलीस डिपार्टमेंट अ, तपास चालू आहे का या भूमाफियांना या जमिनी कशा कोणी दिलत्या, कुठले पेपर बनवून दिलते, त्या अनुषंगाने कारवाई चालू आहे. येत्या थोड्याच दिवसात आपल्याला समजेल का या जमिनी कोणी कशा या भूमाफियांच्या घशामध्ये घातलेल्या आणि एवढे वर्षे त्या जमिनीवरती हे फार्म हाऊस बांधून बसले, बंगले बांधून बसले आणि ह्या अ, वन विभागाच्या जमिनी यांच्या घशात कशा गेलत्या याचा तपास पडघा पोलीस स्टेशन डिपार्टमेंट करत आहे. आपण थोड्या दिवसातच बघूया का हे भूमाफियांच्या यांच्या संगमत कोणाच्या जोडीला होती, कसे होते, आ, हे सगळे समोर येईल आपल्या आ, आणि त्यांच्यावर कडक कारवाई होईल. आपण पाहतात MASHAL NEWS. धन्यवाद.